बारामती लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीनंतर अजित पवार यांनी आपला मोर्चा शिरूरकडे वळवला आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीकडून विद्यमान खासदार डॉक्टर अमोल कोल्हे हे लोकसभा निवडणुकीच्या मैदानात आहे. त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी अजित पवार गटाचे महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील हे आहेत. निवडणुका जाहीर झाल्यानंतर अजित पवारांनी अमोल कोल्हेंना निवडणुकीत पाडणार असं आव्हान दिलं होतं. त्यामुळे शिरूर लोकसभेची ही लढत आता प्रतिष्ठेची झाली आहे. आज अजित पवार यांची शिवाजीराव आढळराव पाटील यांच्यासाठी घोडेगाव आंबेगाव येथे सभा पार पडली. या सभेतून अजितदादांनी अमोल कोल्हे यांचं नाव न घेता दम भरलाय. रांजणगाव MIDC परिसरात वेडेवाकडे प्रकार मला ऐकायला मिळतात, त्यांना सरळ करण्याची गरज आहे. फक्त आचारसंहिता संपू द्या, काही वेडवाकडं करत असतील तर त्यांना खालून वरून बघून घेऊ असं म्हणत अमोल कोल्हेंचं नाव न घेता रांजणगाव MIDCत वेडवाकडं प्रकार करणाऱ्यांना अजित पवारांनी दम भरला.
रांजणगावच्या परिसरामध्ये MIDCत काही वेडेवाकडे प्रकार मला ऐकायला मिळतात, त्याच्यातलं पण काही लोकांना सरळ करण्याची गरज आहे. थोडंसं आचारसंहिता होऊ द्या, मग त्यांच्याकडे पण आपण बघू कसे दिसतायत, काय दिसतायत, खालनं वरनं. आणि जर वेडवाकडं करत असतील तर मग काय करायचं ते सांगतो तुम्हाला त्यावेळेस. कारण आता काही बोललं की लगेच नोटीस द्यायला लगेच तयारच असतात. आतापर्यंत फार नोटीस आल्या, त्याच्यावर उत्तर देता देता मी थकून गेलो.
आता याला खासदार अमोल कोल्हे कसं उत्तर देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.